अगदी सर्वांचेच आवडते असे स्प्रिंग रोल्स आपले तयार आहेत. तर चला तर मग आपण याचा आस्वाद घेऊया टोमॅटो केचप आणि हिरव्या चटणी बरोबर. कोणताही चायनीज सॉस न वापरता त्याला एक छान चव येते, त्यामुळे आपण मिरची आणि आलं मिक्सरमधनं मी काढते, मीठ घालते त्यात. सोया सॉस, व्हिनेगर किंवा व्हाईट सॉस कोणत्याचाही वापर याच्याकरता मी करणार नाही. हा जो कोबी आहे तो आपण पावच घेणार आहोत भाजी करता. 2 ते 3 माणसांना पुरेल एवढे स्प्रिंग रोल आपल्याला तयार करायचे आहेत. पातळ स्लाइस असे करून झालेले आहेत सगळ्याच आणि आता आपण ती भाजी फोडणीला टाकणार आहोत. मीठ, मिरची, आलं आपण वाटून घेतोय, मिक्सरमधून काढून घेतोय. काळ्या मिरच्या असल्यामुळे मी जरा 2 मिरच्या कमी करून घेतलेल्या आहेत. हे आलं मिरचीचं वाटण तयार आहे. साध्याच कढईमध्ये आपण भाजी तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये जो आपण ठेचा मिक्सरमधून काढलेला आहे तो घालूया. सर्व भाज्या आता एक एक करून आपल्याला घालायच्या आहेत. हे गाजर सुद्धा आपण घेतलेलं आहे, बारीक चिरलेलं आहे. कांदा, सिमला, कोबी सुद्धा आपल्याला घालून द्यायचं आहे. ह्यात सगळ्या मस्त बारीक चिरलेल्या आहेत भाज्या आणि ही भाजी थोडीशी कच्चटच असते, त्यामुळे एकदम थोडीशी परतून घ्यायची. थोडं यामध्ये आपण मीठ घालून देणार आहोत. अजिनोमोटो किंवा सोया सॉस न वापरता सुद्धा याची एक वेगळीच छान चव येते, पण स्प्रिंग रोल करता ती आपण वापरणार आहोत. फक्त मी याची भाजी तयार करत होते तेव्हा हिरवी मिरची आणि आलं चिरून एकदम स्लाइस पातळ असे करून घ्यायची. आता यामध्ये कुठेही मध्ये लागायला नको म्हणून ते आपण मिक्सरमधून काढलेलं आहे. लसूण, मिरची, सुकी मिरची आणि मीठ याची आपण चटणी करून घेतलेली आहे, तर ती चटणी मी वापरणार आहे याकरता. थोडीशी आपण यामध्ये घालून देऊया, म्हणजे एक सुंदर चव येईल. टोमॅटो सॉस सुद्धा आपण केचप यासाठी वापरणार आहोत थोडंसं. ही आता भाजी होत आलेलीच आहे. ज्यांना कोणाला चायनीज आवडत नसेल त्यांना याप्रमाणे भाजी नक्की आवडेल. यामध्ये शेजवान टाईप घरी केलेली चटणी आपण यामध्ये घातलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी चव आलेली आहे. आपण जरी स्प्रिंग रोल केले नाही तरी ही भाजी म्हणून सुद्धा खूप छान लागते, तशी पण आपण वापरू शकतो. हे आपलं स्टफिंग तयार आहे.
आता जो बेस आहे स्प्रिंग रोलचा त्याच्याकरता आपण हा मैदा घेतलेला आहे, तो 1 वाटी आहे. आणि हे जे कॉर्नफ्लोअर आहे की ज्याचं टेक्स्चर असं सिल्की असतं त्याचा बाइंडिंग करता आपण उपयोग करून घेणार आहोत. हे 1 वाटी आणि हे कॉर्नफ्लोअर 0.75 वाटी. ते आपल्याला भिजवायचं आहे पीठ हे. याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता पीठ भिजवायचं आहे. या वाटीने आपण 1 वाटी भरून पाणी घेतलेलं आहे आणि हे पातळसर करायचं आहे आपल्याला पीठ. आपण पाहू शकतो याप्रमाणे पीठ एकदम छान तयार झालेलं पाहिजे. तवा गॅसवर ठेवूया. एवढं ते पीठ पातळ असलं पाहिजे. गॅसवर तवा ठेवलेला आहे. जास्त गरम होऊ द्यायचा नाहीये तो. बारीक गॅस ठेवायचा आहे. कडा जेव्हा उचलल्या जातील तेव्हा आपण ते काढून घ्यायचं आहे. हे आपण पहिला बेस काढून घेतलेला आहे. सहज असा उचलला जातोय. त्यानंतर तो आपल्याला असाच काढून घ्यायचा आहे. हे आपण काढून घेणार आहोत. आपण पाहू शकतोय की व्यवस्थित अशा कडा याच्या उचलल्या जात आहेत. हाही आपल्याला बेस काढून घ्यायचा आहे आणि कोणत्याही याला तेल आपण लावलेलं नाहीये. अगदी सहजपणाने हाताने पण आपण उचलू शकतोय. हे पण उचलून आलेलं आहे असा. याप्रमाणे आपले हे रोल्स तयार करून झालेले आहेत. याप्रमाणे बेस तयार करून झालेला आहे. तो आपण आता काढूया.
हे आपले रोलचे बेस तयार व्हायला वेळ लागतो बरं का, कारण गॅस बारीक ठेवायला लागतो याच्याकरता, मोठा करून चालत नाही. आता आपण हा पहिला बेस घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे. ही आपण भाजी भरून घेतलेली आहे. आता आपण रोल करणार आहोत. हा हा असा पूर्ण रोल करून घ्यायचा आणि त्याला ही जी पेस्ट आहे ती अशी लावून घ्यायची, म्हणजे तो रोल चांगल्यापैकी राहील. तर असा आपला हा स्प्रिंग रोल तयार झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला सगळे तयार करून घ्यायचे आहेत. हा आपण दुसरा रोल करतोय. भाजी पसरवून घ्यायची ही. आणि पुढे आपण पेस्ट लावून घेऊया. याप्रमाणे आपला हा दुसराही स्प्रिंग रोल तयार आहे. हा पण रोल आपला तयार आहे. आणि मग याप्रमाणे खमंग असे तळायचे की आपले स्प्रिंग रोल तयार. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा. या चॅनलवरचे नवीन नवीन व्हिडिओ असेच बघत राहा, करत राहा आणि या सगळ्याची पसंती पण मिळायला हवी. याप्रमाणे सगळे रोल आपण तळून घ्यायचे आहेत. आपण याची चव बघणार आहोत. वाव, एकदम सुंदर, एकदम सुंदर. तेलकट आहे असं जरी वाटत असलं तरी आपण एकदाच करायला काही हरकत नाही, आधेमध्येही करायला हरकत नाही मुलांच्या दृष्टीने. अप्रतिम. तसंच या हिरव्या चटणीबरोबर सुद्धा खूप छान वाटतंय. वा, सुंदर अशी पुदिना, कोथिंबीर, मिरच्या अशी चटणी केलेली आहे. करून बघा चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही कृती आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की त्याची पोस्ट सुद्धा द्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छान छान नवीन नवीन व्हिडिओसह. चला तर मग आपण याचा आस्वाद घेऊया टोमॅटो केचप आणि हिरव्या चटणी बरोबर. तेव्हा हे पुढचेही स्प्रिंग रोल्स आपले तयार आहेत. धन्यवाद.